तर आज आपण बोलणार आहोत मराठी सिनेसृष्टीतील सध्या सर्वाधिक चर्चेत असलेल्या चित्रपटाबद्दल, Zee Studios प्रस्तुत Dashavtar. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशातील अनमोल ठेवा असलेला Dashavtar परंपरेला मोठ्या पडद्यावर पहिल्यांदा इतक्या भव्यतेने मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटातून केला जात आहे. अलीकडेच या चित्रपटातील हृदयस्पर्शी गाणं रंगपूजा ही भैरवी रसिकांच्या भेटीस आली आहे आणि खरं सांगायचं झालं तर गाण्याने प्रेक्षकांच्या मनाला स्पर्श केलाय. या गाण्यातून एका निस्सीम कलावंताची कलेवरील नितांत श्रद्धा, भक्ती आणि समर्पणाची भावना अगदी जिवंतपणे मांडली गेली आहे. Dashavtar चित्रपटातील हे गीत म्हणजे कलावंतांच्या रंगभूमीवरील कलाप्रवासाला एक भावपूर्ण अभिवादन आहे. विशेष म्हणजे गीतकार Guru Thakur, गायक अजय गोगावले आणि संगीतकार ए व्ही प्रफुल्लचंद्र हे तिघेही प्रथमच एकत्र आले आहेत. या त्रिकुटाने रंगपूजाला अनोखा आयाम दिला आहे. Guru Thakur यांच्या अर्थपूर्ण शब्दरचनेला अजय गोगावले यांच्या आर्त आणि हृदयस्पर्शी आवाजाची जोड मिळाली आणि त्यात ए व्ही प्रफुल्लचंद्र यांच्या सुमधुर सुरावटींनी जादू निर्माण केली. गायक अजय गोगावले यांनी गाण्याबद्दल सांगितलं, Dashavtar नाटकांमध्ये जितकं नंदीला महत्त्व असतं तितकंच रंगपूजा या भैरवीला आहे. नाटक संपल्याशिवाय कुठलाही कलावंत चेहऱ्यावरचा रंग उतरवत नाही, तशीच ही भैरवीसुद्धा कलावंतांच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण श्रद्धा आहे. ही भैरवी मी स्वतःही खूप रिलेट केली. संगीतकार ए व्ही प्रफुल्लचंद्र यांच्यासाठी तर हा क्षण स्वप्नपूर्तीचाच होता. ते म्हणाले, अजय गोगावले यांच्यासोबत काम करण्याची माझी आंतरिक इच्छा होती आणि दशावतारमुळे ती पूर्ण झाली. गीतकार Guru Thakur यांनी गाण्याबद्दल अतिशय भावनिक शब्दात आपलं मत व्यक्त केलं. ते म्हणाले, कलावंतांच्या आयुष्यावरचा हा सिनेमा आहे. फक्त शब्द लिहिणं पुरेसं नसतं, तर शब्दांना जिवंत करणारा आवाज महत्त्वाचा असतो. आणि माझ्या गाण्यांना जेव्हा अजयचा आवाज मिळतो तेव्हा मी निश्चित असतो. रेकॉर्डिंग दरम्यान Guru Thakur आणि दिग्दर्शक सुबोध खानोलकर अक्षरशः भावूक झाले होते. हेच दाखवतं की या गाण्यात किती भावनिक गुंतवणूक आहे. आता चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर दशावतारचे लेखन आणि दिग्दर्शन सुबोध खानोलकर यांनी केलं आहे. या चित्रपटात दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर, विजय केंकरे, रवी काळे असे दिग्गज कलाकार भूमिका साकारत आहेत. बारा सप्टेंबरला Dashavtar जगभर प्रदर्शित होणार आहे आणि अजय गोगावलेंच्या आवाजातील ही रंगपूजा भैरवी हा चित्रपटाचा आत्मा ठरणार आहे, यात शंका नाही. तर मंडळी, तुम्हाला रंगपूजा हे गाणं कसं वाटलं आणि Dashavtar चित्रपटाबद्दल तुमचं काय मत आहे, तुमच्या काय अपेक्षा आहेत, कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.